ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गाईच्या दुधाला सरसकट प्रति लिटर पाच रुपये दर द्या, सदाभाऊ खोत यांची सरकारकडे मागणी. हिवाळी अधिवेशनात गाईच्या दुधाला प्रति लिटर पाच रुपये दर देण्याचा सरकारने निर्णय घेतला आहे. मात्र ते पाच रुपये फक्त कोऑपरेटिव्ह संस्थांना मिळणार आहेत. यामध्ये शेतकऱ्यांना कोणताच फायदा होणार नसल्याचे सांगत माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी तसे न करता शासनाने या निर्णयाचा फेरविचार करून कोऑपरेटिव्ह व खाजगी दूध पुरवठा करणाऱ्या संस्थेला प्रति लिटर पाच रुपये दर देण्याची मागणी करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार अठरा साली दूध दराबाबत कायदा केला होता. तोच कायदा आता सुरू ठेवण्याची मागणी आज मंत्री सदाभाऊ खोत यांनी केली आहे. यामुळे महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना याचा फायदा होणार असल्याचेही सदाभाऊ खोत यांनी सांगितले. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
महाराष्ट्रातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीनं नागपूर अधिवेशनामध्ये सरकारनं प्रति लिटर गाईच्या दुधाला पाच रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे अनुदान देत असताना कोऑपरेटिव्हला देण्याबाबतचाच निर्णय घेण्यात आलेला आहे, परंतु असं न करता सरसकट कोऑपरेटिव्ह आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये जे शेतकरी दूध पुरवठा करत आहेत त्यांनाही पाच रुपये अनुदान देण्यात यावं. म्हणजे सरसकट पाच रुपये प्रति लिटर गाईच्या दुधाला अनुदान दिलं तर निश्चितपणानं राज्यातल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. कोऑपरेटिव्हमध्ये पंचवीस टक्के दूध संकलन होतं आणि प्रायव्हेटमध्ये पंच्याहत्तर टक्के दूध संकलन होतं आणि म्हणून सरसकट अनुदान देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर राज्यामध्ये चाळीस हजार मेट्रिक टनापेक्षा जास्त दुधाची भुकटी पडून आहे आणि त्यामुळं भुकटीला आणि बटरला आपल्याला निर्यात अनुदान प्रति किलो किमान पन्नास रुपयेपेक्षा जास्त द्यावं लागेल, कारण जागतिक बाजारपेठेमध्ये भुकटीचे भाव कमी झालेले आहेत. जर असं नाही केलं तर फारसं दुधाचं भाव वाढतील असं मला वाटत नाही. आणि म्हणून मला वाटतं की देवेंद्रजी फडणवीस यांनी दोन हजार अठरामध्ये जो दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्याबाबतचा निर्णय घेतलेला होता तोच निर्णय आता घ्यावा अशी माझी अपेक्षा सरकारकडून आहे. निश्चितपणानं सरकारचा जी आर आल्यानंतर सरकार काय भूमिका घेत आहे याच्यावर आम्ही पुढील आंदोलनाची दिशा ठरवू.